कोकणात प्रथमच लोकसभेची निवडणूक कमळ या चिन्हावर होते. याच संदर्भात स्थानिक मतदारांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी आज केंद्रीय मंत्री नारायण राणे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र बघितलं तर मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गातून कार्यकर्ते आहेत ते रत्नागिरीच्या दिशेने रवाना होताना दिसत आहेत आणि विशेष म्हणजे यावेळी शक्ती प्रदर्शनही होताना दिसतंय. म-, मला सांगा, आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातून भाजपचे आणि महायुतीचे किती प-, जे कार्यकर्ते आहेत ते रवाना होणार आहेत?
मुळात भारतीय जनता पार्टीमध्ये उत्साह आहे, कारण गेली अनेक वर्ष आम्हाला हा मतदारसंघ कमळ या चिन्हावर लढायलाच मिळाला नव्हता. त्यामुळे सगळे भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे कार्यकर्ते खुश आहेत आणि नारायण राणे साहेबांच्या रूपाने एक आम्ही खासदार आता पुन्हा एकदा दिल्लीत पाठवणार आहोत. आणि मला तर असं वाटतं की पस्तीस ते चाळीस हजार कार्यकर्ते कमीत कमी असावेत असं एकंदरीत, कारण आता ह्या ज्या गाड्या चालल्या आहेत आमच्या जवळजवळ दहा ते पंधरा हजार कार्यकर्ते आतापर्यंत पुढे गेलेले आहेत. म्हणजे अधिकही अधिक चालू आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हे नाहीये.
उत्साह कसा आहे?
उत्साह अतिशय सुंदर सगळ्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोच आहे.
अ, मला सांगा, आता, अ, तुम्ही, अ, रत्नागिरीच्या दिशेने रवाना होताय, अ, कसा आनंद आहे?
आनंद तर खूप आहे.
काय भावना काय आहेत?
भावाला मला तो की आपला माणूस पुढे वर जातोय.
निश्चितच काही. आणि मला सांगा, अ, आता तुम्ही रत्नागिरीला रवाना होताय, अ, क-, कशी जोरदार तयारी आहे?
खूप आणि युवकांमध्ये खूप प्रोत्साहन आहे या टायमाला राणे साहेब असल्यामुळे. आम्ही युवक खूप ह्याने काम आम्ही करणार आणि ताकदीने आम्ही उतरणार.
कि-, किती मताधिक्य मिळेल असा अंदाज आहे?
दोन अडीच लाखाच्या बाहेर आम्ही मताधिक्य मिळवू.
अ, निश्चितच पाहिलं तर हे अशा पद्धतीने, अ, कार्यकर्त्यांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जे कार्यकर्ते आहेत ते रत्नागिरीच्या दिशेने रवाना झालेले दिसत आहेत. विशेष म्हणजे, अ, नारायण राणे हे आज सध्या रत्नागिरीत दाखल झालेले आहेत. अ, एक मोठी, अ, जी जाहीर सभा होणार आहे आणि त्यानंतर, अ, म-, एक, अ, म-, रॅलीच्या, रॅली, अ, काढत, अ, उमेदवारी अर्ज आपला ते दाखल करणार आहेत. त्यामुळे नारायण राणे मोठ्या प्रमाणात महायुतीकडून शक्ती प्रदर्शन हे होताना दिसतंय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कासार्डे, सिंधुदुर्ग.